नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाटील बायोटेक या कंपनीच्या Folibion या पी जी आर प्रोडक्टविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर Folibion कधी वापरायचं, त्याच्यामध्ये आपणाला कोणकोणते घटक आढळून येतात, तसेच आपण त्याचा वापर कोणत्या पिकामध्ये कोणत्या स्टेजेसला करू शकतो, तसेच आपण त्याचा वापर हा कशा पद्धतीने करावा की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट हा प्राप्त होईल किंवा आपल्या पिकामध्ये वापरण्याची योग्य वेळ व योग्य प्रमाण कोणते, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. Folibion की ज्याच्यामध्ये आपणाला पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत आपणाला ॲमिनो ॲसिड पाहायला मिळतात. ॲमिनो ॲसिड याच्यासोबत आपणाला याच्यामध्ये प्रोटीन, कायब्रो कार्बोहायड्रेट, त्याचबरोबर आपणाला सीवीड एक्स्ट्रॅक्ट हा आपणाला पाहायला मिळतो. मग याचा वापर आपण प्रामुख्याने सुरुवातीपासून आपल्या पिकामध्ये मॅच्युरिटी स्टेजपर्यंत कधीही करू शकतो. मग त्याच्या वेळी तुम्ही सुरुवातीला चांगल्या पद्धतीने फुटव्यांची संख्या जोमदार वाढीसाठी करू शकता. तसेच ज्या पिकामध्ये तुम्हाला फ्लॉवरिंग मिळत आहे किंवा भाजीपाला पिकामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीची फ्लॉवरिंग मिळण्यासाठी किंवा फुलकळी चांगली निघण्यासाठी, तिचं सेटिंग होण्यासाठी, तसेच पिकांची वाढ ही जोमदार होण्यासाठी तुम्ही करू शकता. पिकावर जर ट्रेस आला असेल किंवा कोणत्याही पद्धतीचा ताण आला असेल किंवा चुकून आपल्या पिकामध्ये तणनाशकाची फवारणी झाली असेल किंवा औषधाचा औषधाचा आपणाला जास्त प्रमाणात आपला फवारा बसला असेल, त्यावेळीसुद्धा आपण फॉलिबियनचा वापर हा ट्रेस निर्मूलनासाठी किंवा पिकावर आलेला ट्रेस हा दूर करण्यासाठी करू शकतो. तसेच चांगल्या पद्धतीने पिकाची किपिंग क्वालिटी राहणे किंवा फळाची किपिंग क्वालिटी राहणे, पिकाची वाढ ही निरोगी व जोमदार होणे यावेळी करू शकतो. याचा वापर आपण ड्रेंचिंगसाठी सुद्धा करू शकतो किंवा आळवणीसाठी सुद्धा आपण आपल्या पिकामध्ये याचा वापर करू शकतो. याच्यासोबत तुम्ही एखादं स्प्रेचं खत असेल किंवा वॉटर सोल्युबल खत असेल, एखादं फंगीसाईड असेल, कॉपर व सल्फर सोडून एखादं फंगीसाईड असेल, एखादं इन्सेक्टिसाईड असेल, याचासुद्धा तुम्ही याच्यासोबत वापर करू शकता. तर फॉलिबियनची वापरण्याची योग्य वेळ, योग्य प्रमाण कोणतं, तुम्ही रोपं लागण केली त्याच्यानंतर दहा ते पंधरा दिवसानंतर चांगल्या पद्धतीने रोपांची वाढ जोमदार झाली पाहिजे. तसेच सुरुवातीपासूनच आपणाला भरपूर फुटवा असेल किंवा पानांची किपिंग क्वालिटी चांगली राहिली पाहिजे, पिकावर कोणत्याही प्रकारचा रोग आला नाही पाहिजे, त्यावेळी तुम्ही सुरुवातीला वापर करू शकता. ज्यावेळी भाजीपाला पीक असतील किंवा सोयाबीनसारखं पीक असेल, फ्लॉवरिंग स्टार्ट होणार आहे किंवा फुलकळी निघायला चालू होणार आहे, त्यावेळी तुम्ही पहिला स्प्रे देऊ शकता. त्याच्यानंतर आठ ते दहा दिवसानंतर रिपीट जर तुम्ही याचा दुसरा स्प्रे दिला तरीसुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने फुलांचं सेटिंग असेल, जी फुलकळी निघणार आहे, कळी पिवळी पडणे किंवा फुलगळ होणे यासारखी समस्या जाणवणार नाही. चांगल्या पद्धतीने फ्लॉवरिंग तुमचं सेटिंग झालेलं पाहायला मिळेल. तसेच ऊसासारख्या पिकामध्ये सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने म्हणजे पानांची किपिंग क्वालिटी चांगली राहिली पाहिजे, पानांची रुंदी झाली पाहिजे, सुरुवातीला आपणाला चांगले व जोमदार फुटवे मिळाले पाहिजेत, तसेच ऊसाची चांगल्या पद्धतीने निरोगी व जलद वाढ झाली पाहिजे, त्यावेळी तुम्ही करू शकता. तुम्ही सर्वच पिकामध्ये फॉलिबियनचा वापर हा करू शकता. तर याचं वापरण्याचं प्रमाण हे प्रति लिटर पाण्यासाठी दीड ते दोन एम एलपर्यंत तुम्ही फॉलिबियनचा वापर करू शकता. तसेच ड्रेंचिंगसाठी तुम्हाला प्रति लिटर पाण्यासाठी जर घेणार असाल तर तीन ते चार एम एलपर्यंत घेऊ शकता किंवा पंधरा लिटरच्या पंपासाठी तुम्ही पन्नास एम एल फॉलिबियनचा वापर करू शकता. ज्यावेळी तुमचं फ्लॉवरिंग स्टार्ट होणार आहे मग तुम्ही ड्रिपद्वारे देणार असाल तर एकरी तुम्ही पाचशे एम एलपासून एक लिटरपर्यंत तुम्ही ड्रिपद्वारे देऊ शकता. त्याच्यासोबत तुम्ही झिरो बावन्न चौतीस जर फ्लॉवरिंग स्टार्ट झालं असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, झिरो साठ वीस असेल हे खत देऊ शकता की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने जमिनीमध्ये किंवा पिकामध्ये फॉस्फरस लेवल चांगली ठेवता येईल, चांगलं फ्लॉवरिंग निघणार आहे, त्याचं सेटिंग झालेलं पाहायला मिळणार आहे. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने फॉलिबियनमध्ये आपल्याला कोणते घटक आढळतात, तसेच त्याची वापरण्याची योग्य वेळ, तसेच वापर केल्यामुळे आपल्याला कशा पद्धतीने फायदे मिळतात, तसेच आपण कोणकोणत्या पिकामध्ये त्याचा वापर करू शकतो, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा केली. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.